राम राम मित्रांनो, घराघरात तुतारी वाजणार आणि सुजयदादांचा पराभव होणार, हे एक हेडिंग, हे टायटल सध्या महाराष्ट्रभर घुमतंय. वेगवेगळ्या चॅनलवर, वेगवेगळ्या याच्यावर त्याच्या याच्यावर चर्चा होते सध्या. कारण नगर अहमदनगर दक्षिणमधून सुजयदादा आणि निलेश लंके यांची टफ फाईट सध्या पाहायला मिळत आहे मित्रांनो. आणि ह्या संदर्भातच मी आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रथम रामनवमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि कालच्या धरून आज सकाळपासून ती बातमी व्हायरल होती की निलेश लंके साहेब म्हणतात की घराघरात तुतारी वाजणार आणि सुजयदादांचा पराभव होणार. त्याचं एक त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी की सुजयदादांनी एक वक्तव्य केलं होतं मागच्या दोन दिवसापूर्वी की मोदींचा आणि माझी काही चूक होत असेल तर आमचा पराभव करा म्हणून. त्या संदर्भात काहीतरी ते वक्तव्य आहे. त्यानंतर निलेश लंकेंचं ते हे वक्तव्य आले होते की घराघरात तुतारी वाजणार आणि दादांचा पराभव होणार. हिची एक क्लिप आहे उपलब्ध झालेली, पण सुजय दादांनी बोलल्याची क्लिप काय माझ्याकडे उपलब्ध झालेली नाही, त्यामुळे मी निलेश लंकेंची क्लिप दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, बघितली तर असं असं वक्तव्य सुजय दादांनी केलं असं त्यांचं म्हणणं आहे. निलेश लंके साहेबांचं वक्तव्य की घराघरामध्ये तुतारी वाजणार आहे आणि ह्यावेळेस सुजयदादा साहेबांचा पराभव होणार आहे. आता या ही झाली बातम्या, पण सत्य परिस्थिती काय आहे मित्रांनो यावर थोडासा उहापोह केला पाहिजे. सुजयदादा आणि निलेश लंके यांची जी काही टफ फाईट होऊ घातलेली आहे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यावर त्याकडे जर बारकाईनं बघितलं तर निलेश लंके आणि सुजयदादा यांचा कुठेही मुकाबली मुकाबला होणार नाही. सुजयदादांचं म्हणजे सगळ्या बाबतीत सुजयदादांचं वक्तव्य, सुजयदादांची कमांड, सुजयदादांचं बोलणं किंवा त्यांची मशिनरी, प्रचाराची प्रचार यंत्रणा आणि पाच वर्षाचं काम किंवा सुजयदादा विखे ज्या कुटुंबातून येतात त्यांचा तीन तीन पिढ्याचा नगर जिल्ह्यावर असलेला प्रभाव, एक तालेवार कुटुंब म्हणून नगर जिल्ह्यामध्ये ते प्रस्थापित आहेत. जे काही निलेश लंके पारनेर विधानसभेमधून येतात त्या पारनेरवर सुद्धा अनेक वर्ष विखे घराण्याचा वर्चस्व होता, अजून पण असेल मित्रांनो, सांगता येत नाही. कदाचित निलेश लंकेंना निवडून आणण्याचं काम सुद्धा विखे साहेबांनी त्या काळात केलेलं असेल, सांगता येत नाही मागची पार्श्वभूमी काय आहे. परंतु विखे साहेबांचा पारनेर मतदारसंघावर जबरदस्त होल्ड अजून पण आहे म्हणतात. आणि अशा पारनेर मतदार मतदारसंघामध्ये निवडून आलेले निलेश लंके हे सुजयदादाला आज आव्हान द्या देत आहेत आणि आपल्या बातम्यांमधून की सुजयदादांचा ह्यावेळेस ह्यावेळेस पराभव होणार. आता हे सगळं चार तारखेला कळणार आहे, परंतु मतदारा मतदारसंघामध्ये किंवा मतदारांमध्ये काय भावना आहे हा विचार थोडासा व्हायला हवा, बरोबर आहे की नाही मित्रांनो. सुजयदादा आजच्या घडीला एक विनिंग म्हणजे त्यांच्याकडे विजयी उमेदवार म्हणून पाहिलं जातं. अनेक सर्वेमध्ये सुद्धा ते दाखवलेले आहे. परंतु निलेश लंके साहेबांचं तसं नाही. ते अजित पवार गटातून आपल्या आमदारकीचा राजीना राजीनामा देऊन शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी गट ह्या गटामध्ये जाऊन त्यांनी राष्ट्रवादी त्या त्यांच्या गटाकडून उमेदवारी मिळवलेली आहे आणि सुजयदादांविरुद्ध त्यांनी दंड ठोपटलेले आहे. आता सुजयदादांचे जर <clears throat> negative point जर आपण बघितले तर त्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला दिसून येतात की विधानसभा मतदार एकोणीसच्या विधानसभा निवडणुका झाला त्या काळामध्ये जवळजवळ पाच सहा आमदारांचा पराभव त्यांच्या काळामध्ये झाला. म्हणजे जे काही विखेंचे होल्ड आहे प्रवरा परिसरामध्ये त्या राहुरीमध्ये कर्डिले साहेबांचा पराभव झाला. नेवासामध्ये बाळासाहेब मुरकुटे म्हणून त्यांचा पराभव झाला. कोपरगावमध्ये कोल्हेताईंचा पराभव झाला. म्हणजे हे जे काही पराभव आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये नगरच्या राजकारणामध्ये जे काही राम शिंदेंचं प्रस्ताव प्रस्थापित राजकारण आहे त्याच्याविरुद्ध सुद्धा अनेक कुरघोड्या करण्यात आला असं पण म्हणतात. आणि ह्यावेळेस राम शिंदेसुद्धा नी सुद्धा सुजयदादांच्या उमेदवारीला विरोध केला होता असं म्हणतात. परंतु फडणवीस साहेबांनी सगळ्यांना मॅनेज करून आपल्याला मोदी साहेबांचे जे काही स्वप्न आहे चारशे प्लस किंवा तीनशे सत्तर प्लसचं, यासाठी आपण सगळ्यांनी आपले मतभेद आपले हेवे दावे विसरून मोदी साहेबांना पर परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी सगळी समेट घडून आणलेली आपण बघितलं असेल देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आणि काही काळ देवेंद्र फडणवीस माझ्यामते नगर जिल्ह्याचे पालकमंत्री पण होते, त्यामुळं अनेक गोष्टी त्यांनी त्या काळात हे केलेलं होतं. अनेक जे काही कच्चे दुवे होते आत्ताच्या काळातले ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा निलेश लंकेंना आपण काय म्हणू त्याला की अंडर एस्टिमेट करता येणार नाही, बरोबर आहे की नाही? कारण त्यांनी त्यांची लोकप्रियता कुठून वाढली माहिती आहे वाढली माहिती आहे मित्रांनो? कोविडच्या काळामध्ये त्यांनी जे काही जम्बो कोविड किंवा कोविडच्या दवाखान्यामध्ये तिथंच राहणं, तिथंच वेळोवेळी दोन तीन वर्ष दोन वर्ष ते सातत्याने को कोविडच्या पेशंटला मदत करणं, त्यांना औषध उपचार करणं, त्या काळामध्ये निलेश लंकेंची प्रचंड लोकप्रियता वाढलेली होती. त्याचा फायदा कदाचित त्यांना मिळू शकतो, परंतु त्यांची यंत्रणा म्हणा किंवा त्यांच्या मागं असणारं जे सगळ्यात मोठं आर्थिक पाठबळ आहे त्याची पण आता शरद पवार साहेबांकडून उभे म्हणजे तिकडून पण त्यांना आर्थिक पाठबळ होऊ शकतं, परंतु विखे साहेबांच्या पाठबळापुढं त्यांचं पाठबळ निश्चितच कमी आहे. त्याच्यानंतर जी काही यंत्रणा आहे प्रशासकीय यंत्रणा ती सध्या सगळे विखे साहेबांच्या ताब्यात आहे म्हणा किंवा पालकमंत्री असल्यामुळं त्यांचा अधिकार त्यावर आहे. तसंच वेगवेगळ्या कारखानदारीवर वर्चस्व आहे. अशा अनेक गोष्टी विखे साहेबांच्या आहे. पण निगेटिव्ह पण पॉईंट जर आपण बघितले ते सगळ्या आत्ता दोन चार सहा महिन्यापूर्वी विखे साहेबांच्या ताब्यात असलेला म्हणजे स्वतः खासदारांच्या म्हणजे सुजयदादांच्या ताब्यात असलेला गणेश कारखाना त्यांना मानहानिकारक मानहानिकारक पराभवाला सामोरे जा सामोरे जावं लागले होते. शिर्डीमधले एक पण पतसंस्था की जी त्याच्यात त्यांचा पराभव झाला. आता या छोट्या गोष्टी आहे, परंतु आजच्या ज्या स्थानिक लेवलवर त्याची चर्चा होती ती मी आपल्या पुढे मांडतो मित्रांनो, कारण मी सुद्धा स्थानिक इथं असल्यामुळे मला त्यांचं राजकारण माहिती आहे. परंतु विखे साहेबांचा जो होल्ड आहे तेवढा होल्ड काय एक लंके साहेबांचा नाही आहे. परंतु एक तरुण तरुणामध्ये प्रचंड लोकप्रिय असलेले लंके साहेब आणि तेवढेच लोकप्रिय असलेले सुजयदादा तरुणांमध्ये यांची एक लक्षवेधी निवडणूक सध्या अहमदनगर दक्षिणमध्ये होऊ घातलेली आहे. तेरा तारखेला मतदान आहे आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळ्या क्लिपा आपल्यापर्यंत येतात. त्याच्यातूनच हे मी आपल्याला सांगतोय की त्यांची जी क्लिप सध्या व्हायरल होती की प्रत्येक घराघरात तुतारी वाजणार आणि सुजयदादांचा ह्यावेळेस पराभव होणार, परंतु मला नाही वाटत. परंतु कसं आहे, प्रशिक्षण सध्या जे काय आपण म्हणतो मतदारांमध्ये सुजयदादांनी वेळ दिलेला नाही, अनेक गोष्टी घडलेल्या आहे. पाथर्डीमध्ये त्यांना एका सभेमध्ये अनेक प्रश्न विचारून हैराण केलेलं होतं. असे आता लंके साहेबांच्या सुद्धा सभेमध्ये अशा गोष्टी झालेल्या आहे, परंतु ते आपल्यापर्यंत आलेले नाही. परंतु ह्या सगळ्या याच्यातून जरी लंके साहेब म्हणत असले की घराघरात तुतारी वाजणार आहे, पण तेवढ्याच ताकदीनिशी सुजयदादासुद्धा परत एकदा मैदानात उतरलेले आहे आणि ही तुल्यबळ लढत होऊ घातलेली आहे. आता याच्यात जसं जर पाहिलं तर बरोबर तर सुजयदादांचं पारडं जड आहे, परंतु सगळं काही मतदारांच्या हातामध्ये आहे मित्रांनो. ते तेरा मेपर्यंत काय होईल काय नाही, कशा प्रकारे सगळी यंत्रणा हलती, कशा प्रकारे अजूनपर्यंत एवढं प्रचार यंत्रणा हललेली नाही आहे विखे साहेबांची. प्रवारा प्रचार यंत्रणा एक सेपरेट प्रचार यंत्रणा म्हणून प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये, ती यंत्रणा अजून हालचाल झालेली नाही एवढी. म्हणजे त्यांचा एकदा फॉर्म भरल्यानंतर ती यंत्रणा लागू होईल आणि त्या यंत्रणेपुढं लंके साहेबांचं काय होईल, कारण त्यांच्याकडे काही कोणताही कारखाना नाही म्हणा किंवा शै शैक्षणिक संस्था नाही म्हणा, कोणत्याही गोष्टी नाही आहे. फक्त काय जे असेल पवार साहेबांचं पाठबळ आणि त्यांची लोकप्रियता कोविड काळातली, अशा गोष्टी आहेत. त्यामुळं ते जरी म्हणत असले परंतु ह्या सगळ्या शक्तीनिशी त्यांना लढायचं आहे, यामुळे एवढ्या मोठ्या शक्तीशी त्यांच्या तुटपुंज्या शक्तीने त्यांना लढायचं आहे. परंतु निवडणुकीमध्ये काही सांगता येत नाही, रावाचा रंक होऊ शकतो, रंकाचा राव होऊ शकतो. परंतु ही बाकी लक्षवेधी लढत अहमदनगर दक्षिणमधली होणार आहे. बघूया काय तुतारी वाजते का परत एकदा मोदी साहेबांचं कमळ फुलतंय, सुजयदादांचं कमळ फुलतं, परत एकदा सुजयदादांनी जे काही वेगवेगळे वक्तव्य केले होते ते सुद्धा व्हायरल झालेले आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये एक प्लस पॉईंट म्हणजे मोदींची लोकप्रियता त्यांच्या कामं येऊ शकते. तर बघूया काय होतं ते मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.